दोन हजार चोवीस पंचवीससाठीची जी पोलीस भरती प्रक्रिया जवळजवळ दहा हजारपेक्षा जास्त जागांसाठीची जी राबवण्यात येणार आहे, या संदर्भातली अत्यंत एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. पूर्वतयारी केली जात आहे. लवकरच अधिकृत जाहिरात जी आहे जाहीर केली जाईल. सप्टेंबरला मैदानी असणार आहे, म्हणजे त्या अगोदर लेखी परीक्षेचं आयोजन केलं जाईल. म्हणजे ऑनलाईन अर्ज प्रक्रिया मे जूनमध्ये सुरू होऊ शकते. तर या संदर्भातली अत्यंत महत्त्वाची अपडेट काय आहे आपण पाहूयात. पाहू शकता जे अंतर्गत परिपत्रक आहे महाराष्ट्र शासन पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांच्या कार्यालयाअंतर्गत पाहू शकता पंधरा एप्रिल ही तारीख आहे. पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसची पूर्वतयारीसाठीची बैठकीबाबतचं हे पत्रक आहे, अंतर्गत परिपत्रक. यामध्ये पाहू शकता उपरोक्त विषयास अनुसरून पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसच्या संदर्भात अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक आयोजित करण्यात आली आहे. तर यामध्ये पाहू शकता खालील नमूद प्रमुखांना विनंती करण्यात येते की त्यांनी नमूद अधिकारी यांना सदर बैठकीला सोबत जोडलेल्या सहपत्रकानुसार आवश्यक माहितीसह सदर बैठकीसाठी उपस्थित राहायचं आहे. आता या बैठकीमध्ये पाहू शकता कोणकोणत्या जे विभाग आहेत, ते शहर आहे, यामध्ये पाहू शकता कार्यालय जे आहे मुख्य कार्यालय, त्याच्यानंतर ठाणे, पुणे, नागपूर, नवी मुंबई, मीरा भाईंदर, पिंपरी चिंचवड, नाशिक शहर, औरंगाबाद शहर आहे, अमरावती, सोलापूर, त्याच्यानंतर पोलीस आयुक्त मुंबई, लोहमार्ग मुंबई यांच्या अंतर्गत पाहू शकता ज्या ज्या ठिकाणी ज्या रिक्त जागा आहेत या रिक्त जागांचा तपशील त्या बैठकीमध्ये सादर केला जाईल आणि त्यानुसार त्याला मंजुरी प्राप्त होऊन एक आराखडा जो आहे शेवटचा आराखडा तो जाहीर केला जाईल आणि त्यासाठीची एक एकत्रची जाहिरात आहे तयार केली जाईल. आणि जाहिरात जी आहे तयार करून पाहू शकता नवीन जे संकेतस्थळ आहे या अगोदरचं तुम्ही पाहिलं ऑनलाईन अर्ज प्रणालीसाठी संकेतस्थळ इथे आहे महा I T. तर महा I T पाहू शकता महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीससाठीची प्रक्रिया पूर्ण झाली. आता दोन हजार चोवीस पंचवीससाठीची जाहिरातीसाठी पाहू शकता या ठिकाणी अर्ज प्रणालीसाठी नवीन जी वेबसाईट आहे हे अपडेट केली जाईल आणि यानुसार जी जाहिरात आहे या वेबसाईटवर अपडेट केली जाईल. यामध्ये जाहिरात तुम्ही पाहू शकता या अगोदरची दोन हजार बावीस तेवीसची जाहिरात कशी होती याच पद्धतीने जी जाहिरात आहे प्रत्येक विभागाने आहे जारी केली जाईल. पोलीस कॉन्स्टेबल असेल, पोलीस कॉन्स्टेबल नंतर पाहू शकता कोण कुठल्या ठिकाणी तुम्ही अर्ज करताय तर त्या विभागाने आहे जी जाहिरात आहे या पद्धतीने ही जारी केली जाईल. जाहिरात तुम्ही इथे चेक करू शकता, एक नमुना आहे या अगोदरची जी जाहिरात आली होती यासाठीची पाहू शकता पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीससाठीची ही जाहिरात पाच मार्च दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या दरम्यान ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली होती. हे ठाणेसाठीची आहे. असेच प्रत्येक विभागाने आहे, शहराने आहे ही पोलीस भरती जी आहे यासाठीची जाहिरात यानंतर जाहीर केली जाईल. त्या रिक्त जागा ज्या आहेत ह्या रिक्त जागा पाहू शकता प्रत्येक जे कार्यालय आहे यामध्ये पाहू शकता. आता ठाणे शहरासाठी एकूण किती जागा रिक्त आहेत याची माहिती जी आहे ही उपलब्ध करून दिली जाईल. सहाय्यक पोलीस आयुक्त असतील, अप्पर पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त यांच्या अंतर्गत आस्थापना आणि लिपिक असतील यांच्यामार्फत ती माहिती उपलब्ध करून दिली जाईल की एकूण किती जागा रिक्त आहेत आणि त्या रिक्त जागांना मंजुरी प्राप्त होऊन पाहू शकता. अशा पद्धतीने पोलीस शिपाई असतील, पोलीस शिपाई चालक, बँड्समन असेल, तर विविध जी पदे आहेत दहा हजारपेक्षा जास्त जागांसाठीची ही मेगा भरती आहे. तर त्यांची जागांची रिक्त जागांची माहिती उपलब्ध होईल, आराखडा मंजूर केला जाईल आणि त्यानुसार जी रिक्त जागा आहेत या रिक्त जागांची जाहिरात लवकरच उपलब्ध होईल. ही बैठक जी आहे पूर्वतयारीसाठी कशा पद्धतीने भरती परीक्षा राबवली जाईल, कशा पद्धतीने ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू केली जाईल, कोणत्या तारखेला सुरू करायची आहे, हे सगळी बैठक अपडेट जी आहे या मीटिंगमध्ये बैठकीमध्ये घेतली जाईल. आणि त्यानंतर पाहू शकता असं अंदाजित आहे की मे किंवा जूनमध्ये ऑनलाईन अर्ज प्रक्रिया पूर्ण करून घेतली जाईल. जुलैमध्ये कदाचित परीक्षा येऊ शकते. त्याच्यानंतर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये या ज्या चाचण्या आहेत, लेखी सॉरी आपण शारीरिक चाचणी जी आहे ही शारीरिक चाचणी होऊन जाईल. त्याच्यानंतर पूर्ण प्रक्रिया जी आहे चार ते पाच महिन्यामध्ये पूर्ण होऊन नियुक्ती जी आहे डिसेंबरपर्यंत त्यांना मिळू शकते. अशा पद्धतीने हा पूर्ण कार्यक्रम जो आहे हा बैठकीमध्ये ठरवला जाईल. या संदर्भात पाहू शकता लब अपडेट जे आहे ही लवकरच येण्याची शक्यता आहे आणि पुढची अपडेटसुद्धा अत्यंत महत्त्वाची असणार आहे. आत्तापासूनच तयारी करणं आवश्यक आहे. एकदम कन्फर्म झालेलं आहे दोन हजार चोवीस पंचवीस साठीच्या दहा हजार पदांसाठीची मेगा भरती एकदम शंभर टक्के होणार आहे आणि यासाठी आत्तापासूनच तयारी करणारे उमेदवार सिलेक्शनसाठी जास्तीत जास्त शंभर टक्के त्यांचा चान्स बनू शकतो. त्यामुळे पाहू शकता मैदानी चाचणी असेल किंवा लेखी चाचणी असेल दोन्हीची तयारी आत्तापासूनच तयारी करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर त्याच्यासाठी लागणारे जे कागदपत्र आहेत, महत्त्वाचे कागदपत्र या अगोदरसुद्धा आपण सांगितलेले आहेत, ते सगळे कागदपत्र आत्ताच तयार करून ठेवणं आवश्यक आहे. दोन हजार चोवीस पंचवीसच्या ह्या मेगा पोलीस भरतीसाठीची पुढची सगळ्या ज्या लेटेस्ट अपडेट आहेत त्या मिळवण्यासाठीच, त्याचबरोबर पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी आम्ही जो प्रश्नसंच तयार केला आहे तो तुम तो सुद्धा तुम्ही चेक करू शकता. नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनवर पोलीस भरतीसाठीचा फक्त मेगा जो मेगा भरती आहे यासाठीचा प्रश्नसंच दहा टेस्ट सिरीज उपलब्ध आहेत. फक्त अठ्ठेचाळीस रुपयामध्ये हे उपलब्ध आहेत, चेक केले जाऊ शकतात. आणि या सगळ्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.